फक्त अर्थसंकल्पच मांडावा लागतो. दिवसभर अर्थसंकल्पात माझा. तुम्ही जनतेचा पालकत्व स्वीकारलाय, कायद्याची शपथ तुम्ही घेतली, मायबाप म्हणून तुम्ही काम करताय, राजगादीवरचा राजा तुम्ही येत आहात. माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. जनतेतून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर आम्हाला जनतेला पाहिजे. हा प्रश्न जनतेचा आहे. एवढ्याच एका माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. आता आंतरवालीतल्या माता मावल्या ह्या महाराष्ट्राच्या, त्यांच्या डोक्याच्या चिंधड्या चिंधड्या केल्या, त्यात तुम्हाला आई बहीण दिसली नाही का? तुमच्या घरातली ती आई बहीण आणि आमच्या मराठ्यांच्या आई बहिणीला इज्जत नाहीये काय? नऊ वर्षाच्या मुलीच्या पायात गोळी घातली, त्या लेकराची गोळी काढताना दीड लिटर पाणी तिच्या पायातून निघालाय. तिच्या तुम्हाला आई बहीण दिसली नाही का? याच मराठा आरक्षणासाठी साडेतीनशे मराठा बांधवांनी बलिदान दिलंय. त्या आई बहिणीच्या कंपाळाचा कुंकू पुसला, त्यात तुमची आई बहीण तुम्हाला दिसली नाही का? आज ते कुटुंब उघड्यावर पडलंय. आमच्या संतोष भैया बादड यांची परिस्थिती बघा. छोटे छोटे तीन लेकरात, एकुलता एक लेकर होता त्या मायबापाला. फडणवीस साहेब, ते बलिदान तुमच्याच मुळे गेले, त्याचं उत्तर आम्ही घेणार आहोत. तुम्हाला सुट्टी नाही. तुम्हाला काय खोटे गुन्हे दाखल करायचे ते करा. महाराष्ट्रातल्या एकाही मराठ्यांनी गुन्ह्याला भिवू नका. नसता आरक्षणाला मुक्त लक्षात ठेवा. फडणवीस जाणून बुजून गुन्हे दाखल करायले. आंतरवालीतल्या माता माऊलींच्या मुंडक्यावरती पाय देऊन त्यांना मारले. त्यावेळेस फडणवीसांना नाही का माय दिसली? माता माऊलीच्या डोक्यात तर इतक्या चिंतड्या झाल्या, माता माऊली ओळखायला सुद्धा येत नव्हती, एवढी रक्ताने माखली होती. फडणवीस साहेब, त्यात तुम्हाला तुमची आई दिसायला पाहिजे होती, माय बहीण दिसायला पाहिजे होती. तुमच्या घरातली ती माय बहीण आणि राज्यातली जनता ही तुमची माय बहीण नाही काय? कोणतं राज्य चालवताय? तुमच्यापेक्षा आदिलशाही बऱ्या होत्या, इंग्रजही बरे होते. मस्तीत राहू नका. तुम्हाला सत्तेची मस्ती असेल, उतरायला मराठे पाच मिनिटं सुद्धा लागून देणार नाहीत. तुम्ही सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या. फडणवीस साहेब आडवा चिरू नका, तुम्हाला महागात जाईल. मी जेलला जायला भेट नाही. खानदानी मराठ्यांच्या अवलाद आहे, जेलला जाऊन पण आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही. सत्तेचा गैरवापर करून मस्तीत जगू नका. मी भेकड नाहीये. मी जर भेकड असतो तर हॉस्पिटललाच राहिलो असतो. माय बापा यांनी एस I T नियुक्त केली माझ्या विरुद्ध. एस I टीचा अहवाल सुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी तयार झाला. हे मला मध्ये टाकणार आहेत. मी तुम्हाला पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं. खोटा अहवाल पण तयार झालाय. फक्त आता नाटक आहेत वेळ काढूपणाचे. तपासण्या केल्या, अमका केल्या, तपासण्या चौकशा केल्या. यांनी मनानच बनवलेला सुद्धा आहे. मी हॉस्पिटलला होतो उपोषण सोडून, मला कळालं एस I T माझ्या चौकशीला येणार आहे. हॉस्पिटलला असल्याच्या नंतर चौकशी करता येत नाही. जर कुठं भांडणं झाले आणि एखादा जर गुन्हा दाखल झाला तर लोक अटक पोलीस करतील म्हणून खोटं नाटक करतेत. माझं पोट दुखायला लागलं, माझा बीपी वाढला आणि दवाखान्यात जाऊन बसत आहे लपून. मंत्री आमदार सुद्धा तसंच करतात. धरून न्यायची वेळ आली की ते म्हणतात मग बरगाड मोड, त्याला लगेच रोग उठवतो, ऍडमिट होतो दवाखान्यात. कारण नियम सांगतो, जीव महत्वाचा आहे, चौकशी नाही. अगोदर जीव नीट करा मग चौकशी करा. मी कुठं होतो? दवाखान्यात. मा इकडे हाताला सलाईन, मी जर भेट असतो ना, मा इकडे हाताला सलाईन होती. डॉक्टरला म्हणलं असतं सात आठ कोचे इकडे हाताला आणि कोमात गेला म्हणून सांग. मी भेट नाही. डॉक्टरला सांगितलं सलाईन तोडून टाक, मला अंतरवाली जायचंय, यासाठी येणार आहे, मला बघायची ती कसली असती.
माय बापा हो, नऊ दिवस झाले मी तिची वाट बघतोय, यायनाच. कुठं गेली कुंकड हिंडती तिची तिलाच माहित. तो फक्त ही आणि मी बी चार दिवस वाट बघितली अंतरवाली, ती आहे ना. म्हणलं चला जाऊ आपण लोकात तापला आता जरा लोकांसंग चर्चा करू, आशीर्वाद घेऊ, त्यांच्याशी संवाद साधू. मी इकडे निघालो, कवा फोन कर यासाठी आलोच मी. मला बघायचं तू कसली दिसती, कशी काय, मला बघायचं ते चौकशी म्हणजे काय असते. मी काय कोणाचा रुपया घेतलेला नाही, मी भेट भेट नसतो. माझ्या करोडो मराठ्यांनी घामाचे पैसे घातलेले, घामाचे, कष्टाचे. हो, आता फडणवीस साहेबांनी दुसरं काम सुरू केलंय. मी पहिल्यापासून सांगतो तुम्हाला, पोलिसाला दोष देऊ नका, त्यांना वरून सांगितलंय. पहिल्यांदा नाही का बारीक लेकरू जन्माल्यावर पाचव्या दिवशी त्याचं नाव ठेवतात, पाचीला ठेवतात का तुमच्या तिकडे का दुसरे कावा ठेवतात? अरे यार ठेवते का नाही का तुमच्याकडे लेकरच होत नाहीत. अरे मग काय तर हा नाही काय म्हणा ना का नुसते बसला. पाचव्या दिवशी ठेवतात ना, आणि मग ते आत्या येते बघा नाव ठेवायला, ते कान फुकी ते आत्या आणि पोराचं नाव ठेवती. सध्या त्या भूमिकेत फडणवीस साहेब आहेत. कान फुकी ते कान पोलिसाचे म्हणते करा गुन्हे दाखल, करा करा करा, कान फुकी ते आत्या. फडणवीस साहेब तुम्हाला बोलायला लागलं, सत्तर वर्ष झालं माझ्या मायबाप गोरगरीब मराठ्याला तुम्ही येड्यात काढताय. आरक्षण द्या, तुमचं आणि आमचे काही दुश्मनी नाहीये, आमचं आरक्षण द्या, आम्हाला काय देणं घेणं नाही राजकारणाचं, कोणी निवडून या कोणी कोणाला पाडा, आमचं देणं घेणं फक्त मराठा आरक्षणाशी, फक्त मराठा आरक्षणाशी. राजकारण माझा मार्ग नाहीये. माझ्या गोरगरीब मराठे मोठे झाले पाहिजे हा माझा मार्ग आहे. तुम्ही आरक्षण द्या, आडव्यास शिरलात तुम्हाला सोपं जाणार नाही. मी जेलला जायला भेट नाही, जेलला जर मला टाकलं ना मी जेलमध्ये कायद्या कायद्याचा मोर्चा करीत असतो मराठा आरक्षणाचा. आतले सगळे मराठी कैदी एक करीन मी आणि त्याला आरक्षण शिकीन. म्हणून तू आत का असाना मी बी आत आहे, दोघं बी आपण मांडी घालून शेजारी शेजारी बसू, आपण कायद्याचा मोर्चा काढू आत जेलमध्ये. अरे तू जरी आत असला तर तू आत चुलता घेईल तिकडं आरक्षण, मी त्याला शिकवीन आतमध्ये, पण मोर्चाच काढीन मी आतमध्ये सडनपणे यांना सुट्टी मात्र देणार नाही. ओबीसीतून मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय. आणि फडणवीस साहेब तुम्ही लय वाईट स्वप्न बघताय, खूप वाईट. तुम्ही मला अटक करायला निघालात, एवढं सोपं नाही. हे आग्या मवळ कशाला आहे?
हे नुसतं गाडी पुढे झोपलं बी तरीही सतरा वर्ष लागते तुम्हाला मला जेल पर्यंत यायला. तर तुम्ही राहता का नाही, मी बी राहतो का नाही, मिळ नाही. उपोषणात होत असत. राज्य चालवायचं जरा समजून घ्या. उपोषण काय असतं बघायचं जर असलं ना, फडणवीस साहेब या किट्टी आडगाव मधून तुम्हाला माझं आव्हान आहे. उपोषण काय बघायचं असलं आठच दिवस माझ्या शेजारी येऊन उपोषण करून बघा फक्त, मग तुम्हाला कळाल कोण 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 हवा निघत ती. उपोषण सोपं नाही आणि ढेरी कमी करायचं औषध माझ्याजवळ आहे. तुम्ही फक्त आठच दिवस येऊन बघा, शिरा सुद्धा सापडणार नाही तुमच्या, तर ढेरीचा विषयच नाही. माया सापडणार डॉक्टराला, पंधरा पंधरा डॉक्टर झटत आहेत मला. हाडकालाच म्हणते शिरे का करू, आणि सुई कोचायला गेलो म्हणतात नाही लागली निबार शिरे राव. त्यांनाच मेळ लागा ना फडणवीस साहेब, तर तुम्हाला काय मेळ लागायचा? त्याच्यात लय खंदाने लागतो संघर्ष करायला. हो, कट्टर जातीचा आहे मी, ना जातीला नाही गद्दारी करू शकत तुमच्यासाठी. मला ना तुमचं पद पाहिजे ना पैसे पाहिजे. पैशाचा मग जमत नाही, तुम्हाला माहित नाही फडणवीस साहेब, पैशाचा मग जमत नाही, जसं हिंदीचं मग जमत नाही तसं. तुम्ही नका नादाला लागू. आव्हाने आणि सांगणं पण सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सहा सात ठरलेली ते द्या, आम्हाला देणं घेणं नाही. पुन्हा एकदा मला माहिती आहे तुम्हाला सुद्धा त्रास झालेला आहे, मी विसरू शकत नाही, पण बघा जात मोठी होईल. मी हे बघतोय.
जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो. कोण म्हणताय देत नाही?
आता म्हणून थोडं सांगतो बरं का. नाही तर मी उशीर झाला. एवढं सांगणं माझं तुम्हाला आता फक्त की आपण जर फडणवीस साहेबांनी पदाचा गैरवापर करून खोटे गुन्हे दाखल जर मराठीवर आणखी करायला सुरुवात केली त्यांनी आता गाड्या कोणी लावल्या याच्यावर गुन्हे, जेसीबीवरती गुन्हे, साखळी उपोषणाला कोण होते त्यांच्यावर गुन्हे. अडीच महिन्यापूर्वीचा आत्ता उपाडायला लागले. एवढा अन्याय मराठा नाही सहन करू शकत आता. आम्हालाही रस्त्यावर नागरिकांना उतरावं लागणार आहे अन्यायासाठी. माय बापा, तुम्हाला शेवटचं सांगतो, जर अशी होती त्यावेळेस तुम्ही अंतरवालीला दीड ते दोन करोड मराठी एकत्र आले होते. आता जर फडणवीस साहेबांनी अशीच गुंडगिरी, सत्तेचा गैरवापर करून आता यायचं पाच ते सहा करोड मराठ्यांनी एकत्र यायचं. आता मराठ्यांची शक्ती या देशाला आणि जगाला एकदा बघू द्या. मराठा म्हणजे काय आणि मराठ्यांची किती विराट शक्ती आहे. स्वतःच्या मुलासाठी एकत्र यायचे लक्षात असू द्या, राजकारणासाठी नाही, स्वतःच्या मुलासाठी. आपण हजार दीड हजार एकर जमीन बघतोय, नऊशे एकर आपल्याला मिळाली. कारण माझा मराठा समाज आता खूप घराघरातून ताकदीने लेकरा बाळासह बाहेर पडणार आहे. जमीन पुरत नाही, बाराशे एकर जमीन लागती, नऊशे एकर मिळाली, पण आपल्याला बाराशे किंवा हजार एकर शिवाय पर्याय नाही. नुसत्या सभेसाठी बघणं सुरू आहे, टीमा काम करतायत. शांततेत एकत्र यायचं, पण देशाला पुन्हा एकदा शक्ती दाखवून द्यायची. तुम्हाला माझी जाताना विनंती, तुमच्या बळावर लढतोय, तुमच्या पाठबळावर लढतोय, तुमच्या आशीर्वादाची आणि साथीची मला गरज आहे. मराठ्यांचे गोरगरिबांचे करोडो लेकर मोठे व्हावेत भेट नाही. वेळेप्रसंगी यांनी माझी मान जरी कापून नेली तरी एक इंच सुद्धा मी माग हटणार नाही. माझा जाता जाता तुम्हाला आता शब्द आहे, माझा माझा जीव जरी गेला तरी मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय एक इंच सुद्धा माग हटणार नाही, शब्द तुम्हाला देतोय आणि थांबतो. जय शिवराय.
धन्यवाद दादा. एक सूचना आहे, अगोदर फक्त मनोज दादाची गाडी जाईल, रस्त्यावर कोणी गर्दा करू.